मी आशिष अडसूळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, RAVER पोलीस स्टेशन. आगामी शिवजयंती मिरवणूक आणि उत्सवाच्या अनुषंगाने RAVER पोलीस स्टेशनकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताची आखणी करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने RAVER पोलीस स्टेशनचे 60 कॉन्स्टेबल्स, SRPFचा एक प्लाटून, RCBचं प्लाटून प्लस 75 होमगार्ड असे एकूण 200 ते 250 कर्मचारी अधिकारी आपल्या आगामी शिवजयंतीच्या उत्सवाकरता आपण बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने मी नागरिकांना आवाहन करेल की आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नये. आलेली अफवा पडताळणी केल्याशिवाय दुसऱ्या कुणालाही ती शेअर करू नये किंवा ती फॉरवर्ड करू नये किंवा त्याबाबत चर्चाही करू नये. काही अफवा आपल्याला समजल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क करावा. त्याबाबत पोलीस स्टेशन आपल्याला अधिकृत आणि योग्य माहिती देईल. ह्या आगामी उत्सवाच्या काळात कुणीही सामाजिक शांतता बिघडवण्यासाठी कुठले कृत्य केल्यास त्याची गय केली जाणार नाही. त्याच्या विरोधात प्रचलित कायद्यानुसार गुन्हे दाखल होतील. तर आपण शांतता राखण्यासाठी आणि आगामी उत्सव हा उत्साहात आणि शांततेत पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत कराल अशी अपेक्षा ठेवतो. गुन्हेगारी प्रवृत्तीची किंवा शांतता बिघडवणारे जे सामाजिक घटक आहेत, जे बिघडवणारे व्यक्ती आहेत, तर अशा व्यक्तींच्या विरोधात 15 व्यक्तींना आपण 144(2) नुसार हद्दीबाहेर केलेले आहे. त्यानंतर 60 लोकांच्या विरोधात 107 प्रमाणे आपण प्रतिबंधात्मक बॉन्ड तयार केले, शांतता राखण्यासाठी बॉन्ड तयार केलेले आहेत आणि 140 लोकांना आपण 149च्या नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत.